RPI Athawale गटाचे शहर जिल्हाध्यक्ष व माजी उपमहापौर भगवान भालेराव यांची पक्षातून हकालपट्टी करून शहर जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केल्याची माहिती पक्षाचे नेते सुरेश बारसिंगे यांनी पत्रकारांना दिली आहे. भालेराव यांनी गेल्या महिन्यात राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतल्याने ही कारवाई केल्याचे बोलले जात आहे. उल्हासनगर रिपाई आठवले गटाचे शहर जिल्हाध्यक्ष व माजी उपमहापौर भगवान भालेराव यांनी गेल्यावेळी पक्षाचे आदेश डावलून अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली होती. एक हाती शहर पक्षाची कमांड सांभाळणाऱ्या भालेराव यांनी पक्षाकडून उमेदवारी मागितली होती. पक्षाकडून नकार घंटा आल्यावर त्यांनी राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांची भेट घेऊन उमेदवारीची मागणी केली. भालेराव ऐन निवडणुकीदरम्यान शरद पवार यांच्यासोबत जाणार असल्याचे अंदाज बांधले जात असताना शुक्रवारी पक्षाचे नेते सुरेश बारसिंगे यांनी सोशल मीडियावर भालेराव यांची पक्षातून हकालपट्टी केल्याची माहिती दिली. तसेच शहर कार्यकारिणी बरखास्त केल्याचे सांगितले. या कारवाईने रिपाईला धक्का बसला असल्याचे बोलले जात आहे. उल्हासनगरात रिपाई आठवले गटाला मानणारा मोठा वर्ग असून इतर रिपाई गटापेक्षा आठवले गटांची ताकद मोठी आहे. भविष्यात भालेराव यांच्या मागे पदाधिकारी जातात की पक्षप्रमुख आठवले यांच्यासोबत राहतात, हे काही दिवसातच उघड होणार आहे. Bureau report, NyayDarbar, Ulhasnagar.